नुकतंच आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी राज्यांना 100% तूर, उडीद आणि मसूर खरेदीला परवानगी देखील दिली आहे.
तुअर, मसूर, उड़द जितनी पैदा होगी सबकी सब MSP पर खरीदी जाएगी. एक दाना नहीं छोड़ेंगे हम, एक दाना. पूरी खरीदी की हम गारंटी देते हैं, एक एक दाना खरीदा जाएगा.
मात्र असं असताना राज्य सरकार हे करायला तयार नाही आहे. आतापर्यंत 9 राज्यांनी खरेदी जाहीर केली आहे आणि 13,22,000 टन खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. आपल्या महाराष्ट्रानं देखील राज्यात अंदाजित 12 लाख टन उत्पादन होईल असा अंदाज गृहीत धरून त्याच्या 25% म्हणजेच 2,97,000 टनांचं उद्दिष्ट ठेवलं आहे. थोडक्यात काय, तर केंद्र सरकार म्हणतंय की शेतकऱ्यांचे 100% तूर हमीभावानं खरेदी करा, पण राज्य सरकारने मात्र केवळ एकूण उत्पादनाचे अंदाज जाहीर करून त्याच्या केवळ 25% खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. थोडक्यात केंद्र सरकारच्या उद्दिष्टाला राज्यांकडूनच हरताळ फासला जातो असं म्हणायला हरकत नाही.